रोड जिल्हा वाचनालय पटवर्धन चौक ते नालेगाव अमरधाम गेटपर्यंत भुयारी गटार आणि रस्ता कॉन्क्रीटीकरण कामाचे भूमिपूजन संपन्न गांधी मैदान परिसरातील अनेक वर्षांचा पावसाच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागणार आमदार संग्राम जगताप यांचे प्रतिपादन शहर विकासाचे नियोजनबद्ध आणि कायमस्वरूपीची विकासकामे सुरू असल्यामुळे एकदा केलेली कामे पुन्हा करण्याची वेळ आपल्यावर येणार नाही गेल्या पन्नास वर्षांपासून पाऊस पडला की मंगलगेट परिसरापासून चितळे रोड गांधी मैदान पटवर्धन चौक आनंदी बाजार गाडगिळ पटांगण या परिसरामध्ये अक्षरशः नदीचे स्वरूप येत असते त्यामुळे अनेक नागरिकांच्या घरामध्ये पावसाच्या पाणी जाऊन मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत असते हा प्रश्न मार्गी लागावा यासाठी राज्य शासनाकडून मोठा निधी उपलब्ध करून दिला आहे माजी सभापती किशोर डागवाले यांनी शिवरत प्रतिष्ठानच्या माध्यमातून वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवले आहेत नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी चांगल्या विचारांची गरज असते काम करीत असताना विरोध होत असतो त्याकडे दुर्लक्ष करीत विकासाचे प्रश्न मार्गी लावले जात आहेत शहर विकास आराखडा मंजूर झाला असून पहिल्या टप्प्यात दीडशे कोटी रुपये मिळाले आहेत या व्यतिरिक्त शहरात विविध विकास कामे सुरू आहेत तारकपूर रस्त्यासाठी अठरा कोटी रुपये मंजूर केले असून ते काम प्रगतीपथावर आहे याचबरोबर केडगाव उपनगर परिसरामध्ये सुमारे शंभर कोटी रुपयांची विकास कामे सुरू आहेत या माध्यमातून विकासाला चालना मिळाली आहे आनंदी बाजार येथे महिलांसाठी आमदार निधीतून जिमची निर्मिती देखील केल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं चितळे रोड जिल्हा वाचनालय पटवर्धन चौक ते नालेगाव अमरधाम गेट पर्यंत भुयारी गटार आणि रस्ता कॉन्क्रिटीकरण कामाचं भूमिपूजन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालंय यावेळी मनपा स्थायी समितीचे माजी सभापती किशोर डागवाले नरेंद्र कुलकर्णी माजी उपमहापौर दीपक सुळ माजी नगरसेवक दत्तात्रय मुदगल माजी नगरसेविका सोनाली चितळे प्राध्यापक माणिकराव विधाते प्राध्यापक अरविंद शिंदे मनपा कामगार युनियनचे अध्यक्ष बाबासाहेब मुदगल अजय चितळे विकी वाघ सागर गोरे रोहन डागवाले सुनील सूर्यवंशी सचिन भिंगारकर आशा डागवाले सुहास मुळे गोरख डागवाले दामोदर भोसले मंदार पसळकर सतीश ताठे बाळासाहेब भुजबळ रणजित सत्रे बापूराजे भोसले रवींद्र कवडे आदी उपस्थित होते गणेश उत्सवाचा तिसरा दिवस आहे तिसऱ्या दिवशी योगायोगानं आपल्या नगर शहरातील एक लोकप्रिय व्यक्तिमत्व आदरणीय किशोरी डाकवाली साहेब यांचा वाढदिवस देखील आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालणारं शिवव्रत प्रतिष्ठान यांच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासूनची एक वेगळी परंपरा एक या गणेश उत्सवाची त्यांनी जोपासलेली आहे आणि या मंडळाचा आजचा सा देखाव्याचा उद्घाटन सोहळा त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं संपन्न आला त्याचबरोबर महाआरतीचा कार्यक्रम असेल तो या परिसरामध्ये मुख्य जो जिल्हा वाचनालय ते अगदी पटवर्धन चौकमार्गे अमरधामपर्यंत भूमिगत गटर आणि त्याचबरोबर कॉन्क्रीट करण्याचा कामाचा शुभारंभ झालेला आहे आणि हे काम आज प्राथमिक स्वरूपामध्ये याचा भूमिपूजन समारंभ पार पडलेला आहे आणि गणेश उत्सवाचा काल खंड संपन्न झाल्यानंतर या कामाला प्रत्यक्ष सुरुवात देखील होणार आहे पण या कामाकरता अनेक मंडळींनी या ठिकाणी पाठपुरावा हो केला त्याच्या माध्यमातून या कामाला आज आणि निश्चित आज शहराच्या मध्यवर्ती भागामधला असणारा परिसर आणि या परिसरात एक मोठी समस्या गेल्या काही वर्षामध्ये निर्माण झालेली होती आणि म्हणून हे काम करत डागवाले साहेबांनी अनेक वर्ष पाठपुरा देखील केला आणि राज्य सरकारच्या माध्यमातून हा निधी हा अगदी नगरपर्यंत पोहोचलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून हे काम पूर्ण झाल्यानंतर या भागातला एक मोठा प्रश्न आज मार्गी लागणार आहे मी डागवाले साहेबांना मनपूर्वक त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि नगर शहरामधला आज म्हणजे तिसऱ्या दिवशी उद्घाटन सुरू झालेला देखावा हा शिवव्रत प्रतिष्ठानचा पहिला देखावा आहे सर्व नगरवासियांनी जे अगदी बालगोपाल असतील त्यांना पाहण्याकरता पटवर्धन चौक परिसरामध्ये डागोले साहेबांच्या कार्यालयाच्या बाहेर हा देखावा खुला जातो